हिंदवी स्वराज्य हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या नव्हे, त्यासाठी छत्रपती शिवरायांना प्रेरणा देणाऱ्या माँसाहेब जिजाऊ. उठा, जागे व्हा आणि ध्येय सिद्ध झाल्याशिवाय थांबू नका, असे तरुणाईला ठणकावून सांगणारे स्वामी विवेकानंद आणि या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या मातीला आणि मातीत जगणाऱ्या प्रत्येक माणसाला कसं जगावं हे छत्रपती शिवरायांनी शिकवल्यानंतर महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या मातीतल्या प्रत्येक माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज, या महापुरुषांना, या वीरांना प्रथमतः वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि आपण सर्वजण, आपणा सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ. जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये झाला हे बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलं, परंतु त्यांच्या विवाहानंतर ज्या वेळेस छत्रपती शहाजीराजांशी त्यांचा विवाह झाला त्याच्यानंतर महाराष्ट्रात एक विलक्षण घटना घडली आणि ती घटना अशी होती, सोळाशे तेवीस मध्ये निजामांचा दरबार बरखास्त झाला आणि सर्व सरदार आपापल्या वाटेने निघू लागले. याच वेळी खंडागळे नावाच्या सरदारांच्या हत्ती पिसाळला आणि त्या हत्तीला शांत करायला दोन तुकड्या तयार करण्यात आल्या. एक होती जाधवांची, दत्ताजी जाधव म्हणजे जिजाऊंचे भाऊ हे जाधवांच्या तुकडीचे नेते होते आणि दुसरी तुकडी होती भोसल्यांची. शहाजीराजांचे बंधू संभाजी भोसले हे त्या तुकडीचे नेते होते. आणि हत्ती बाजूला राहिला, हत्ती राहिला बाजूला आणि छत्रपती संभाजीराजांकडून शहाजीराजांच्या भावांकडून दत्ताजीवरती वार झाला आणि यामध्ये दत्ताजी मारला गेला. दत्ताजीचा बदला घेण्यासाठी लखुजीराव जाधव पुढे आले आणि लखुजीराव जाधवांनी संभाजी महाराज संभाजीराजांवर वार केला, यामध्ये संभाजी मारला गेला. जाधवांची माणसं दत्ताजीचं प्रेत घेऊन गेली आणि भोसल्यांची माणसं संभाजी भोसल्यांचे प्रेत घेऊन गेली. जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी जाधव मेला म्हणून आणि जाधवांची माणसं रडत होती संभाजी भोसले मेला म्हणून. पण या जिजाऊ साहेबांनी रडायचे कोणासाठी? जिजाऊ मासाहेब म्हणत होते एकीकडे भाऊ मेलाय आणि एकीकडे दीर मेलाय. जिजाऊ मासाहेबांनी रडायचे कोणासाठी? जिजाऊ मासाहेब रडत होते या नादा नादान मराठ्यांसाठी. त्यांना वाटलं याच मराठ्यांच्या हातातील तलवारीवर तलवारीने मराठ्यांच्याच मस्तकी छाटले जात आहेत. या जिजाऊ मासाहेबांनी विचार केला आणि हे दुःख एका माऊलीला सहन झालं. त्या माऊलीचे नाव होतं जिजाऊ मासाहेब. जिजाऊ मासाहेब शिवाई देवी समोर आल्या आणि शिवाई देवीला प्रार्थना केली, हे शिवाई देवी, हे शिवाई देवी, गोरगरिबांचं राज्य येण्यासाठी, दीनदलितांचं राज्य येण्यासाठी, कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांचं राज्य येण्यासाठी मला असं एक पुत्र दे. दगडालाही पाझर फुटला आणि वाराही शांत झाला आणि सन एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेवर शिवनेरीवरती शिवबांचा जन्म झाला. पुत्र कुणाला झाला? पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र जिजाऊला झाला, पुत्र शहाजीराजांना झाला आणि पुत्र मराठी अस्मितेला झाला आणि पुत्र हिंदवी स्वराज्याला झाला. हेही आपण विसरता कामा नये. जिजाऊ मासाहेबांनी लहानपणापासूनच शिवरायांना बाळकडू पाजण्याचे काम सुरू केलं.
रामाच्या श्रीकृष्णाच्या गोष्टी सांगत होत्या आणि त्याचबरोबर स्वराज्याचे बाळकडू देखील जिजाऊ मासाहेब शिवबांना पाजत होत्या. आणि याचबरोबर हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा आहे हेही शिवरायांच्या मनावर बिंबवत होत्या. शिवराय चार वर्षाचे असताना एक घटना घडली. जिजाऊ मासाहेबांचा दरबार भरलेला होता. आपण असं म्हणतो की जिजाऊंनी शिवरायांना काय शिकवलं, जिजाऊंनी शिवरायांना काय शिकवलं हे मी तुम्हाला एका उदाहरणावरून सांगतो. जिजाऊंचा दरबार भरलेला होता. शिवराय चार वर्षाच्या बाजूला बसलेले आहेत आणि काही लोक न्याय मागण्यासाठी जिजाऊंजवळ आलेले आहेत. लोक सांगतायत की मासाहेब, जंगलातील प्राणी आमच्या पिकाची नासधूस करतायत, आम्हाला न्याय पाहिजे. मुघल मुघल जे दुश्मन सैनिक आहे ते आमच्या पिकांमध्ये जनावर सोडतायत, त्यांचे घोडे सोडतायत आणि ते आमच्या पिकाची नासधूस करतायत. त्या बाजूला असलेले बाल शिवबा विचारतात, मासाहेब मासाहेब न्याय मागावा लागतो का हो? त्यावेळी जिजाऊ मासाहेब सांगतात, शिवबा, जिथं आपलं राज्य नसतं ना तिथं आपल्याला न्याय मागावा लागतो आणि तो मागून सुद्धा मिळेल याची शाश्वती नसते. त्याच पुढे जाऊन जिजाऊ मासाहेब शिवबांना सांगतात, शिवबा, तुम्हाला असं राज्य निर्माण करायचे आहे की जिथं लोकांना न्याय मागावा लागणार नाही, तो त्यांना आपोआप मिळेल. आणि इथूनच शिवरायांवर संस्कार करण्याची जी घोडदौड शिव जिजाऊंनी सुरू केली ती सन एक सहा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत सुरू राहिली. जिजाऊंनी शिवरायांना काय शिकवलं? जिजाऊंनी अफजल खानाच्या वधाच्या वेळेस सुद्धा शिवरायांना मार्गदर्शन केलं. आग्र्याची सुटका असेल, शाहिस्ते खानाचे आक्रमण असेल, सिद्धी जोहरचे आक्रमण असेल, या सर्वांमध्ये जिजाऊ मासाहेबांची जी मार्गदर्शनाची भूमिका होती ही शिवरायांसाठी खूप महत्वाची होती. आणि तो दिवस उजाडला. जे जिजाऊंचं स्वप्न होतं, जे शहाजीराजांचं स्वप्न होतं ते साकार झालं आणि रायगडावरती देखना सोहळा सजला. अतिशय आनंदाचा तो दिवस सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी अतिशय आनंदी वातावरणात लाखो लोकांच्या साक्षीने शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा झाला आणि शिवराय हिंदवी स्वराज्याचे पहिले राजे झाले, जिथं कष्टकऱ्यांचं, रयतेचं आणि कामगारांचं आणि बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदारांचं राज्य निर्माण झालं. हे सर्व जिजाऊंनी करून दाखवलं. आणि एक आई कशी असावी याचे जिवंत आणि ज्वलंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मासाहेब जिजाऊ. परंतु आपण जेव्हा एका गोष्टीचा विचार करतो, स्वराज्य, स्वराज्याचे तीन कोन आपल्या समोर उभे राहतात. पहिलं म्हणजे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराज, दुसरे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि तिसरे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. परंतु हे तीन कोन ज्यावेळेस आपण आपल्याला वाटतं की हे तीन कोणांमध्ये जिजाऊ मासाहेबांचं स्थान नेमकं कोणतं असावं, परंतु जेव्हा आपण बारकाईने विचार करतो की हे जे तीन कोन आहेत या तीन कोणांना जोडणारी एक समांतर रेषा आहे, ती रेषा म्हणजे मासाहेब जिजाऊ. ज्यावेळेस आपण स्वराज्य संकल्पक शहाजीराजांच्या बाबतीत जिजाऊ मासाहेबांचा विचार करतो त्यावेळेस ते त्याग आणि समर्पणाचं प्रतीक म्हणून आपल्या समोर उभे राहतात. आणि ज्यावेळेस स्वराज्य हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांच्या बाबतीत आपण जिजाऊ मासाहेबांचा विचार करतो त्यावेळेस ते आपल्यासमोर एक प्रेरणास्रोत, एक अखंड प्रेरणास्रोत म्हणून आपल्यासमोर उभ्या राहतात. आणि ज्यावेळेस स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊ मासाहेबांचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला एक वात्सल्य वात्सल्य मूर्ती आणि एक आजी एक आजी कशी असावी याच्या मूर्तिमंत उदाहरण म्हणून ते आपल्यासमोर उभ्या राहतात. जिजाऊंनी या महाराष्ट्राला फक्त एक छत्रपती दिला असं नाही, या महाराष्ट्राला दोन छत्रपती देणारी माऊली ज्यावेळेस सईबाई राणी साहेब यांच्या संभाजी महाराज दोन वर्षाचे असताना.